नमस्कार मुलांनो, या चित्रामध्ये तुम्हाला जी प्रसिद्ध अशी व्यक्ती दिसत आहेत त्या आहेत प्रतिमा इंगोले. प्रतिमा इंगोले यांचा जन्म 1953 साली झाला. प्रतिमा इंगोले या ग्रामीण कथाकार आहेत, कवयित्री आहेत. यांनी ग्रामीण भाषेचा वापर करून अनेक कथा, कविता लिहिलेल्या आहेत. त्यांचे हजारी बेलपान, अक्सदीचे दाणे, सुगरणीचा खोपा, जावयाचं पोर इत्यादी कथासंग्रह खूप प्रसिद्ध आहेत आणि आजही लोक ते वाचतात. भुलाई हा त्यांचा प्रसिद्ध काव्यसंग्रह म्हणजेच कवितासंग्रह. हा त्यांचा प्रसिद्ध असा कवितासंग्रह आहे. बुडाई ही त्यांची प्रसिद्ध कादंबरी आहे. ही कादंबरीसुद्धा खूप गाजलेली अशी कादंबरी आहे. अस्सल वैदर्भी बोलीचा प्रभावी वापर हे त्यांच्या लेखनाचे खास वैशिष्ट्य आहे हे आपल्याला जाणवते. प्रस्तुत कवितेमध्ये त्यांनी नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या मनाच्या भावस्थितीचं वर्णन करताना काय बरं सांगितलं आहे ते आज आपण शिकणार आहोत. कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा. कविता लिहिलेली आहे प्रतिमा इंगोले या कवयित्रीने. आपण कविता वाचणार आहोत. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली, भिनावी रक्तात, पेटावे स्नायू, करीत पुकार, पुन्हा एकवार. पुन्हा एकदा घालीत पिंगा, पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली, मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद, पुन्हा एकदा. पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा, भुलावी तहान, विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, उजळावी भूमी दिगंतात, पुन्हा एकदा. ही आहे प्रतिमा इंगोले यांनी लिहिलेली कविता, जिचं नाव आहे पुन्हा एकदा. पहिल्या भागात त्या काय सांगते की पुन्हा एकदा वीज चमकावी आणि ती रक्तात भिनावी. भिनावी म्हणजे रक्तामध्ये मिसळून जावी. आणि ही वीज कशाची आहे तर नवविचारांची वीज.
नवविचार, नवीन विचार समाजामध्ये रुजू व्हावेत. जुन्या रूढी, पद्धती, परंपरा या समाजाला घातक अशा होत्या, तर अशा जुन्या विचारांना काढून टाकून नवविचारांचा समाज निर्माण व्हावा म्हणून ध्यास घेतलेल्या भावनांचं चित्रीकरण करताना कवयित्री म्हणतात की पुन्हा एकदा आकाशामध्ये लख्ख अशी वीज चमकावी आणि ती खाली उतरून रक्तात मिसळावी. रक्तात जेव्हा ती मिसळेल त्यावेळेस ती भिनावी, भिनावी म्हणजे मिसळून जावी, विरघळून जावी आणि त्यामुळे आपले स्नायू पेटून उठावेत, अंगामध्ये आपल्या शक्तीचा संचार व्हावा आणि या स्नायूंनी बलशाली घोष करावा, पुकार करावा म्हणजे जल्लोष करावा, घोष करावा. पुन्हा एक वार म्हणजे एक वार म्हणजे परत एकदा आपल्या समाजामध्ये बदल व्हाव्या. जुन्या रीती, चालीरीती, परंपरा ह्या सगळ्या मोडीत काढल्या जाव्यात. पूर्वीच्या बऱ्याचशा परंपरा आज आपण सोडून दिल्या आहेत. पूर्वी लहान मुलींनाच शिक्षण मिळत नव्हते. आज आपण पाहतो की मुली चंद्रावर सुद्धा जाऊन पोहोचलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी बालविवाह होत असे, पण आता सर्व मुलं मुली शिकून पायावर उभे राहतात आणि मग संसाराचा विचार करतात. म्हणजे हे समाजात घडलेले बदल आहेत. तसेच अनेक चांगले बदल आपल्या समाजात घडावेत. जणू काय एक आकाशातून वीज लख्ख चमकावी आणि ती आपल्या खाली उतरून तिने आपल्या समाजामध्ये बदल करावा असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे त्या काय म्हणत आहेत की पुन्हा एकदा घालीत पिंगा, पिंगा म्हणजे गोल गोल फिरणे, पुन्हा एकदा फेर धरून पिंगा घालून पावसाच्या सरी कोसळाव्यात. जोरदार सरी इतक्या कोसळाव्यात की त्या बेभान होऊन खाली याव्यात. बेभान होणे म्हणजे की काहीही न सुचणे, धुंद होणे, भान नसणे. तर ते काय म्हणतात ते की अशा प्रकारे पावसाच्या सरी कोसळाव्यात, म्हणजे पावसाच्या सरी कोसळाव्यात म्हणजे पाऊस व्हावा असं नव्हे, तर विचारांच्या सरी चांगल्या कोसळाव्यात, ज्यामुळे पायाखालची माती मातीत मिसळून जावी, सर्व माती एक व्हावी, बेभान व्हावं म्हणजे धुंद व्हावं आणि सगळे जे भेद आहेत, भेदाभेद आहेत, वेगवेगळ्या जातींचे भेद आहेत, वर्णांचे भेद आहेत, वेगवेगळ्या रंगांचे भेद आहेत, असे जे काही भेद आहेत हे सर्व भेद मिटून जावेत. भेद म्हणजे फरक.
अजूनही आपण बघतो की काही ठिकाणी वर्णभेद आहे, गोरा काळा असा वर्णभेद आहे. काही ठिकाणी जातींचा भेद आहे, तू उच्च जातीचा, तू कनिष्ठ जातीचा, असे जे जातीभेद आहे, वर्णभेद आहे, धर्मभेद आहेत, हे सर्व भेद मिटून जावेत. मातीत माती मिसळावी म्हणजे सर्वांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन एका समाजामध्ये एका धरतीची, एका पृथ्वीची आम्ही लेकरं आहोत अशा प्रकारे जगायला हवं असं त्या म्हणत आहेत. पुढे त्या असं म्हणत आहेत की पुन्हा एकदा काय करायचं आहे की पुन्हा एकदा सर्व समाजातील जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद नष्ट झाले पाहिजेत आणि हे सगळं नष्ट होऊन सगळी माणसं एकत्र आली पाहिजेत. हे विश्वशी माझे घर, हे विश्व म्हणजे माझं कुटुंब, ह्या जगातील प्रत्येक माणूस माझा बांधव आहे, भाऊ आहे, अशी वेळ यावी असं ते म्हणतात. पुन्हा एकदा हा बदल समाजात घडून यावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्या म्हणतात पुन्हा एकदा हे सर्व समाजातील जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद नष्ट करून आपण एक दिलाने, एक मनाने आम्ही भारतीय एक आहोत असं जगलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. पुढे त्या असं म्हणतात, पुन्हा एकदा घुमावा वारा. घुमावा म्हणजे गिरकी घेत सुटावा आणि असा वारा सृजनाचा, सृजन म्हणजे नवीन निर्मिती करण्याचा वारा घुमावा, म्हणजे काहीतरी चांगलं समाजामध्ये बदल करण्यासाठी तरुणांनी पुढे यावं. युवक म्हणजे तरुण. भारला जावा म्हणजे चांगल्या विचारांचा पगडा या तरुणांवर असावा. तरुणांनीच या समाजाला बदलायला पाहिजे. समाज जर बदलायचा असेल, समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर तरुण सक्षम असायला हवा. देशाचा तरुण हिंमतवाला असायला हवा. देशाचा तरुण अगदी योग्य असा असायला पाहिजे. म्हणून त्या म्हणतात पुन्हा एकदा नवीन सृजन म्हणजे नवीन काही निर्मिती करण्यासाठी असा वारा घुमावा, म्हणजे असं मनामध्ये काहीतरी चांगले विचार यावेत की इथल्या तरुणांची मने भारली जावीत. इथले तरुण भारले जाऊन त्यांनी सर्व तहानभूक विसरून काहीतरी चांगलं निर्माण करण्याची आश्वासक चाहूल त्यांना लागावी. त्यांनी काहीतरी या समाजामध्ये चांगले बदल घडवून आणले पाहिजे.
त्यापुढे म्हणतात भुलावी तहान. भुलावी म्हणजे विसरून जावं. तहान विसरून गेलं पाहिजे. तहान विसरणे म्हणजे काय, पाणी पिणे असं नव्हे, तर नवनिर्मितीच्या तेजोमय प्रकाशामध्ये इथली जी भूमी आहे, आपली जी भारतभूमी आहे, ती भारतभूमी ही उजळून जायला पाहिजे. विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल. चाहूल म्हणजे अंदाज. तर नवनिर्मितीच्या या तेजोमय प्रकाशामध्ये इथली भूमी उजळून जावी, तिची दिव्य प्रभा आकाशामध्ये पसरावी, आपली भारतभूमी सर्वत्र आदर्शवत दिसावी. आपल्या भारतामध्ये जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टींचं निर्माण व्हावं. चांगल्या गोष्टी, चांगले बदल भारतामध्ये झाले पाहिजे. तरुणांनीच ते घडवून आणले पाहिजे. समाजामध्ये अनेक वाईट गोष्टी घडतात, त्या वाईट गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवून चांगल्या गोष्टी घडवण्याचं काम तरुणांनीच करायला पाहिजे, तरच हा देश पुढे जाऊ शकतो. फक्त इंग्लिशमध्ये शिकून बाहेरच्या देशात जाऊन बाहेरच्या देशाचं कल्याण करणं म्हणजे स्वतःचा फायदा होय, पण आपण इकडे आपल्या मातीमध्ये शिकून आपल्या देशाचं कल्याण करणं, हित साधणं हे कधीही चांगलं. त्यासाठी भारतभूमी सर्वत्र आदर्शवत करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. नवीन विचारांच्या मानवतावादी समाजाची निर्मिती या धर्तीवर व्हावी असं ते म्हणतात. ते म्हणतात की पुन्हा एकदा उजळावी भूमी, उजळावी म्हणजे प्रकाशमय व्हावी, दिगंतात म्हणजे अवकाशामध्ये, आकाशामध्ये पुन्हा एकदा नवीन विचारांच्या मानवतावादी समाजाची निर्मिती या धर्तीवर व्हावी. जुन्या ज्या रूढी आहेत, कल्पना आहेत, परंपरा आहेत, प्रथा आहेत, वाईट गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपण सोडून दिल्या पाहिजे. जुनं जे आहे, जे अयोग्य आहे ते आपण सोडून टाकलं पाहिजे आणि नवीन विचार जे आपल्या भारताला, आपल्या देशाला वरपर्यंत घेऊन जातील, आपल्या भारताचं नाव अख्ख्या जगामध्ये, अवकाशामध्ये मोठं करतील, अशा प्रकारे या तरुणांनी मानवतावादी समाजाची निर्मिती या धर्तीवर करावी. कशी करावी? पुन्हा एकदा करावी. म्हणजे आपल्या भारतामध्ये चांगले बदल घडावेत, चांगल्या गोष्टी व्हाव्यात आणि यात हे सर्व कोण करू शकतं तर फक्त या भारताचा तरुणच करू शकतो. म्हणून तरुण जो आहे तो जर स्वतःला विसरून, देहभान विसरून जर काम करेल तर पुन्हा एकदा आपल्या समाजामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर बदल घडवायचा असेल तर आपली सृजनशीलता वाढवून, तरुणाने स्वतःची तहान भूक विसरून नवनिर्मितीची आश्वासक चाहूल लावून घेऊन समाजासाठी कार्य केलं पाहिजे आणि ते परत एकदा झालंच पाहिजे असं कवयित्री प्रतिमा इंगोले म्हणतात. आपण परत एकदा कविता वाचणार आहोत. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली भिनावी रक्तात, पेटावे स्नायू करीत पुकार पुन्हा एकदा. पुन्हा एकदा घालीत पिंगा, पावसाच्या सरी व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एकदा. पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भारला जावा, भुलावी तहान विसरावी भूक नवनिर्माणाची, लागावी चाहूल उजळावी भूमी दिगंतात पुन्हा एकदा. ही कविता तुम्हाला समजली असेलच. ही कविता तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची आहे आणि शब्दार्थसुद्धा लिहायचे आहेत. ही कविता परत एकदा वाचा. आपल्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 43वर ही कविता आहे. ही कविता वाचून लिहायची आहे. धन्यवाद.